भाऊ, त्याच्यासाठीच लाईफ लाईन फेमस आपलं कामगार चौक मधलं.
हां, मग सगळ्यासाठी मी फेमस आहे.
<laughs> बरोबर अनवर भाऊ, बरोबर.
आपल्याला पैसे नाही कमायचे, फक्त कमिशन द्या, बाकीचं काम करून देतो मी. हे आहे दोन हजार पिकअप, मिनी पिकअप म्हणते याला, छोटी पिकअप आहे दोन हजार चौदाची. ही बी साधी गाडी आहे,
सेन्सर नाही गेलं
सेन्सर नाही याला. याचे बी समोरचे टायर बटन आहे, मागचे पन्नास साठ टक्के, बॉडी एकदम फर्स्ट क्लास म्हणेल आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे,
भाऊ.
एक नंबर गाडी आहे.
पेपर वगैरे कसं?
पेपर बी एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, एक वर्षाची पासिंग भेटन. याची ऑफर आहे चार लाख ऐंशी हजार रुपये.
चार लाख ऐंशी हजार. किती द्यायचे?
कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये. अगर औरंगाबादचे असन कोणी तर वीस ते पंचवीस हजार बस, पूर्ण वीस पंचवीस हजारमध्ये काम होऊन जाईल त्याचा.
वीस पंचवीस हजार. वीस पंचवीस हजार. नेक्स्ट.
नेक्स्ट सुप्रो आली आहे, अठरा एकोणीसची गाडी आहे, एकोणीस अठरा एकोणीसची गाडी आहे, साधी गाडी आहे. याची ऑफर आहे चार लाख साठ हजार,
चार लाख साठ हजार.
चा चार लाख साठ हजार. याला बी तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल फक्त.
टायर आणि कंडिशन बद्दल काय?
टायर गिअर सगळे समजलं पन्नास साठ टक्के टायर झाला त्याला. पेपर भेटन, इन्शुरन्स नावा भेटन, पासिंग दोन वर्षाची भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
किती द्यायचे?
चाळीस पन्नास हजार रुपये.
चाळीस पन्नास हजार रुपये.
हां, कोणी औरंगाबादचा असेल तीस एक हजारमध्ये बी जमून जाईल त्याचा.
जबरदस्त.
हां, नेक्स्ट आहे व्ही थर्टीन.
नेक्स्ट.
कोणीकडे भेटत नाही, पण माझ्याकडे थांबलेली गाडी व्हिडिओमुळे, कारण काय गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडीचे टायरा विरा बी अख्खे बटन आहे, बॉडी पूर्ण नवीन बनलेली आहे. पेपरचे इन्शुरन्स भेटन एक वर्षाचा, पासिंग भेटन दोन वर्षाची. सात लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे, पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन, Zero down पेमेंटवर करून देईन.
Zero down payment. पेपर वगैरे कसे?
पूर्ण क्लिअर भेटन, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन, पूर्ण क्लिअर भेटन, पेपर एक बी कमी नाही भेटणार. आता आली सुप्रो दोन हजार बावीसची गाडी. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडीची एक नंबर आहे, कमी चाललेली गाडी, तीस ते चाळीस हजार फक्त चाललेली गाडी.
वीस चाळीस हजार.
हां, याची ऑफर साडेपाच लाख रुपये आहे, त्याच्यामध्ये मी मी कमी जास्त करून देईन. अगर औरंगाबादचं असेल तर तीस चाळीस हजारमध्ये मी मालक म्हणू शकतो त्याला.
वीस चाळीस हजार.
हा, बाहेरचं असेल तर पाच पन्नास ते साठ हजार.
पेपर वगैरे
पेपर पूर्ण एक वर्षाचे इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग पूर्ण क्लिअर भेटेल.
कंडिशन भाऊ
गाडी गुड कंडिशनमध्ये, त्यांना आल्या गाडी शेल मारली तर व्यवहारच करा त्यांना, जबरदस्त गाडी.
<laughs> जबरदस्त गाडी.
आता आली मेगा दोन हजार अठराची गाडी.
काय सांगता?
हे कोणी मी फुकट भाव देईन त्याला.
हा,
हा, फुकट भाव. त्याची ऑफर आहे दोन ऐंशी, पण मी दोन साठ दोन पन्नासमध्ये त्याला पूर्ण लोन मारून देईन, झिरो डाऊन पेमेंटवर देईन.
झिरो डाऊन कंडिशन कशी भाऊ?
गाडी गुड कंडिशन आहे, थोडा चिल्लर चल्लर काम आहे ते करू शकता, कारण काय माझे बोलणं सरळ आहे.
झिरो डाऊन पेमेंट भाऊ.
झिरो डाऊन पेमेंटवर.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आते आते आता जून लागला ना भाऊ, जून लागला ना, आता शाळा उघडेल, हे उघडेल, तर लय फोन मारतं, इक्को आहे का भाऊ, इक्को आहे का?
हा हा
आली इक्को.
शाळेसाठी स्कूल बस पाहिजे आहे ना?
हां, बाराची इक्कोल बस पाहिजे, ही बी चालते तिला. बाराची गाडी आहे, दोन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे.
अच्छा, किती?
दोन लाख साठ हजार.
आणि भाऊ लोन होतं की
दोन लाख रुपये लोन होता औरंगाबादसाठी तिला.
किती द्यायचे?
तीस चाळीस हजार रुपये.
तीस चाळीस हजार.
हां, तीस चाळीस हजार रुपये.
किती?
जे शाळेची गाडीवर नोकरी करत असन, हे करत असन, स्वतः चालून घेणं म्हणा गाडी शाळेवर, स्वतः कमाव.
कधीची इको? दोन हजार कधीचे?
दोन हजार बाराची गाडी आहे, सी एन जी पेट्रोल आहे, प्लस सेवन सेवन सीटर आहे.
सेवन सीटर.
हां, गाडी एक नंबर आहे.
जबरदस्त.
आता आली टाटा एस गोल्ड, अठरा एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार अठरा एकोण
अठरा एकोणीसची कच्ची पक्की धरण त्याला. पेपर बी टायर, चारी टायरा बटन आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हिची ऑफर चार लाख रुपये आहे, त्याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. अगर औरंगाबादचं कोणी बी असेल तर तीस ते चाळीस हजारमध्ये मी मालक म्हणून देईन त्याला.
तीस चाळीस हजार.
तीस चाळीस हजारमध्ये.
भाऊ कंडिशन
गुड कंडिशन, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, पासिंग एक वर्षाची भेटन, चार टायरा बट बटन भेटणार.
बटन
हां, पूर्ण गाडी ओके कंडिशनमध्ये.
जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट आली सुप्रो, हे दोन हजार अठरा एकोणीसची गाडी आहे. ही गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याची ऑफर आहे चार लाख साठ हजार रुपये.
चार लाख साठ हजार.
हां, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये बी. जैसे ते सांगितले तसेच ऑफर आहे त्याचे. <laughs> जे zero down payment.
Zero down payment मध्ये. हे फक्त लोकल साठी का ऑल maharashtra?
हां, लोकलसाठी, ऑल लोकलसाठी. बा ऑल maharashtraमध्ये काय पन्नास ते चाळीस हजार रुपये.
लोकल साठी पन्नास चाळीस हजार.
हां.